हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आज आहे ना पावसाचं वातावरण आहे बरं का. रात्री पाऊस झाला थोडासा आणि आत्तासुद्धा आहे ना जरासं आभाळ आहे. तर चला आता माझं आवरलं आहे आणि आज आहे अक्षय तृतीया, तर पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे आणि मम्मी त्या बाहेर करताय कुरड्या, कारण कुरड्यांचा चीक पाण्यात होता आणि कसं आहे आता थोडंसं सकाळी ऊन पडलं होतं, त्यामुळं म्हणे मग कुरड्यांचा घाट घेऊन टाकू, तर तो घाट घेतला आहे. तर त्यांचं चाललं आहे कुरड्या. इकडे रुईची माझी आंघोळ बाकी होती, आम्ही दोघींनी आंघोळ करून घेतली आणि आता आहे ना मी कपडे धुणार आहे जेणेकरून ते लवकर वाळतील. एवढे भांडे मी घासून आणले, तर म्हटलं आता कपडे धुवू. तर चला मग आजच्या दिवसाला झाली आहे सुरुवात. तर आजच्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर ताईंनो, इथे ना मी रुईसाठी बनवत होते उपमा, कारण ती म्हणे मला भूक लागली आणि आज कसं आज अक्षय तृतीया आहे, तर सणाच्या स्वयंपाकाला म्हटलं वेळ लागल, तर तिला काहीतरी खायला करून देऊ म्हणून मग तिच्यासाठी उपमा बनवत होते. रवा भाजून घेतला आणि ना तिला बिना कांद्याचा आपण जशी पेज करतो ना तसा उपमा तिला जास्त आवडतो, त्यामुळं मग तसाच उपमा बनवणार आहे. तिला कांद्याचा असं जास्त काही उपमा आवडत नाही, तर तिला तसा उपमा बनवून आणि खायला दिला. आणि इकडं आम्ही आले कुरड्यांना थोडीशी मदत करू लागायला, जेणेकरून आहे ना लवकर होऊन जातील. आणि ऊन काय आज एवढं नाही आहे, पावसाचं वातावरण आहे, तर मग कसं पावसाचं वातावरण असल्यावर कुरड्या सुकल्या पाहिजे, जर सुकल्या नाही तर त्या आंबूस होऊन जातील. त्यामुळं म्हटलं चला पटपट करून घेऊ आणि त्यानंतर मग स्वयंपाक करू. कसं आपलं रोजचं काम तर चालूच असतं, पण मग हे पण महत्त्वाचं आहे. जर चीक किती दिवस पाण्यात ठेवायचा, जास्त दिवस जर चीक पाण्यात राहिला तर कुरड्या आंबूस होऊन जातात. आणि पावसाचं काय अचानक झालं हे सर्व काही, आधी तर पावसाचं वातावरण नाही नव्हतं, नाही तर कुरड्यांचं काही भिजत टाकलं नसतं आईनी. तर एक बघू शकता मस्त अशा कुरड्या करून घेतोय आणि तिला कुरड्या बघा किती छान अशा चाळता येतात. साडेचार ते पाच वेळाची कुरडई बनवते ती, त्यामुळे ना एकदम अशी भरगच्च कुरडई दिसती. आणि कुरडई ना वर्षभर म्हणजे अशी सगटनी सगटच राहते, आपण कितीदा पण वाळत टाका. जी कमी वेळांची कुरडई असती ना तिचं आपण जास्त वेळाचं वाळत टाकलं तर मग चुरा होऊन जातो, माकुडे माकुडे पडतात, त्यामुळं जास्त वेळांची कुरडई. इथं बाहू सोऱ्या दाबायला आहे, तर हा सोऱ्या घरचाच आहे. तर सोऱ्या आहे ना खूप छान आहे बरं का, कारण त्याच्यात आहे ना पंधरा सोळा कुरडया निघतात एकदा जर चीक भरून घेतला तर.
तर इथं बघू शकता मी टाकते कुरडया आणि ही ना जवळजवळ नऊची वेळ आहे, कारण आहे ना कुरड्यांचा घाट उशिराच घेतला होता. सकाळी सकाळी ना उन्हाचं नव्हतं काही, म्हणजे ऊन पडेल असं वाटत नव्हतं, त्यामुळं हा घाट उशिराच घेतला. आणि व्हिडिओ आहे ना उलटा शूट घेतला गेलेला आहे. हे माझ्या पिल्लाने व्हिडिओ शूट घेतलेला आहे. तर तिला आहे ना कधी कधी व्हिडिओ शूट घ्यायची लय हौस असती, पण कधी कधी ते उलटा सुलटा काही कळत नाही. तर जसा घेती तसा, तर ठीक आहे, जसा घेतला तसा. आणि ह्या कुरड्या ना विकत करून द्यायच्या आहे, म्हणजे ना कस्टमरनी गहू आणून दिलेले असतात आणि ते ना मग पायलीवरती हिशोब असतो गावाकडं, तर पायलीच्या हिशोबाने करून देतात मग, म्हणजे एक पायली दोन पायली जेवढे द्यायचे तेवढे, बाकी मेहनत वगैरे सगळी आपली, फक्त कस्टमरचे गहू असतात. तर अशा प्रकारे ना मम्मी विकतच्या कुरड्या करून देत असती. आणि कसं घरी बसून काहीतरी करते त्यामुळं मग म्हणजे तिचं गाईंचं वगैरे सगळं मॅनेज होतं, कारण गाई असल्या ना मग सगळं मॅनेज करणं खूप अवघड जातं, दूध काढणं आणि घरातलं आवरणं. जेव्हा बहिणीचं लग्न झालेलं नव्हतं तेव्हा खूप म्हणजे सोपं जायचं, पण आता बहिणीचंही लग्न झालं आहे त्यामुळं थोडंसं अवघड जातं आहे. पण तरी पण तिचं काही ना काही चालूच असतं, म्हणजे पापड्या कुरड्या सगळं काही करून देते, उपवासाचे पदार्थ वगैरे. तर कुणाला म्हणजे कोणी कोणी जवळपास धामोरीच्या आसपास असेल आणि त्यांना करून घ्यायचे असेल तर त्यांनी मला इन्स्टाला पर्सनली मेसेज करा, मग मी तुमचं बोलणं करून देईल त्यांच्याशी, म्हणजे तुम्हाला जर पाहिजे असेल करून तर. तर चला ताईंनो, इथं आता कुरड्या झाल्या आणि मम्मी म्हणे मी लगेच भांडे घासून टाकते कुरड्यांचे, कारण कसं कुरड्यांच्या चिकाचे भांडे ना खूप कडक होऊन जाते नंतर, तर मी आधी घासून टाकते. तोपर्यंत म्हटलं चला इकडं पुरण शिजत टाकलेलं होतं सकाळी चुलीवर, आणि चुलीवर आता थोडंसं ऊन आलं आहे तर इकडे ना पुरणात गूळ टाकून आणि पुरण चांगलं परतून घेऊ. तर पुरणाचं असं झालं का थोडीशी कणी राहिली, ते चुलीवर शिजवलं ना त्यामुळं ते लक्षात नाही आलं. तर मग जसं शिजलं आहे ना तसं म्हटलं चला आता बारीक करून घेऊ आणि गरम गरम पुरण मग व्यवस्थित चाळणीतून पण काढता येतं. इकडं बघा मी पुरणाचं पाणी काढून घेतलं आणि झालं असं की मी पुरणात आहे ना गूळ टाकून दिला आणि आपण जी कटाची आमटी किंवा सार म्हणतो ना त्यासाठी जी डाळ ठेवतो ना ती टाकायची लक्षातच नाही माझ्या, पण जाऊ द्या म्हटलं काय आता जे झालं ते झालं. तरी ते ना मी बघा पुरण बारीक करून घेते पुरणाच्या चाळणीने, आणि पुरण थोडं कच्चं राहिलेलं होतं त्यामुळे ना ते बारीक करायला जरा वेळ लागत होता, तर हातानेच घासून कसं व्यवस्थित बारीक होतं, वाटीनी वगैरे मला नाही आवडत ते बारीक करण्यासाठी, कारण कसं हाताने ना पूर्ण बारीक होऊन जातं, वाटीन तरी ना जसं आहे ना तसं ते पडतं कधी कधी जाड जर असलं तर, त्यामुळे इथं मी हातानेच मस्त असं बारीक करून घेते. त्यानंतर आहे ना मम्मी आली इकडं स्वयंपाकासाठी, तर ती लागली स्वयंपाकाला, तर तिने सार टाकला आणि भजे कुरडई करायचे होते, तर मग कुरड्या काढून घेते आणि मला भज्यांसाठी ना कांदा कापायला लावला, तर मी इकडं भज्यांसाठी कापते कांदा. तर कांदा भरपूर कापायचा होता आणि असे कडक कडक जे कांद्याचे भजे असतात ना ते करायचे होते, पण कांदा कापायला ना ऊन खूप झालेलं होतं त्यामुळे ना कडू खूप येत होती आणि भांडे तर पडलेच आहे आता, पण भांडे कसं थोडंसं सावलीत मग घासता येतील नंतर. तर ताईंनो मी आधी ना तुमचे मनापासून माफी मागते, कारण हा अक्षय तृतीयेचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला डायरेक्ट आठ दिवसानंतर येतोय. पण झालं असं की मी तेव्हा होते गावाकडं आणि गावाकडे ना नेटवर्क इश्यू खूप होता, म्हणजे व्हिडिओच अपलोड होत नव्हता, त्यामुळे ना मग गावाकडे व्हिडिओ टाकणं शक्य झालंच नाही. तर त्यामुळं आत्ता हा व्हिडिओ टाकते. तर आहे ना तुम्ही माझ्या व्हिडिओला आहे ना गावाकडच्या खूप सारं प्रेम देता, तसंच ह्या व्हिडिओला प्रेम द्या. कारण कसं कधी कधी होतात व्हिडिओ उशिरा मागे पुढे, असे नेहमी नेहमी नाही होत. गावाकडे गेल्यावरती तो थोडासा इश्यू येतोच, तर तो तुम्ही समजून घेता आणि खूप छान सारं प्रेम देता, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तर इथे ना भावानी आंबे आणून दिले आणि मी लागले रस करण्यासाठी. तर आहे ना आंबा आहे ना असा कडक कडक होता, म्हणजे रस करण्यासाठी ना असं कसं पिलपिला आंबा नव्हता आणि मला आहे ना ते पिलपिला आंबा करून रस काढायची सवय पण राहिली नाही. असं चमच्यानीच मी शक्यतो रस काढून घेत असते, तर तसंच रस काढून घेते. आणि इकडे ना रुही काहीतरी खाती आहे, पुरण खाती आहे मे बी. तिला ना पुरण खायचं होतं, तर तिला तिच्या आजीच्या मागे ना पुरण खायचं पुरण खायचं असं बराच वेळचं लावलं होतं. तर मग आजीने तिला पुरण दिलं. मी म्हटलं होतं नुसतं पुरण देऊ नको, पुरणपोळी खाईल, कारण कसं तिला पुरणपोळी पण आवडती. पण ती आता बसली इथं पुरण खायला आणि मी काढते र. तर ताईंनो मला तुम्हाला एक सांगायचं आहे की ना एका ताईंनी ना मागच्या सात आठ दिवसापूर्वीच्या व्हिडिओला निगेट निगेटिव्ह कमेंट केली आणि तिचं झालं असं की मला ज्या पाहणाऱ्या चांगल्या ताई आहेत, जे चांगले चांगले कमेंट करतात, त्या ताईंना ती निगेटिव्ह कमेंट आहे ना नकोशी वाटली. त्यामुळं त्या ताईंनी ना त्याच रिप्लाय त्याच भाषेत त्यांनी कमेंटला रिप्लाय दिला आणि त्याच्यावरती ना त्या दोघींचे मग एकमेकींमध्ये वाद लागले आणि ते ना बरंच म्हणजे त्या कमेंट खाली कमेंट कमेंट खाली कमेंट येत होत्या आणि वाद काही ना काहीच म्हणजे काही ना काही कमेंटला रिप्लाय देणं, आपण कसं म्हणतो तोंडाला तोंड देणं, तसं आहे ना चालूच होतं. तर ताईंनो मला एवढंच सांगायचं आहे की कोणी ना निगेटिव्ह कमेंट जरी केली ना तरी तुम्ही त्याला उत्तर देऊ नका, कारण मीही ती कमेंट पाहिली होती पण मी रिप्लाय दिला नव्हता. कारण कसं आपल्याला ती रिप्लाय देऊन आपल्याला त्यांच्यासारखं व्हायचं नाही आहे, त्यामुळं आपण कसं आहे ना हे आपल्याला माहीत असतं, त्यामुळे रिप्लाय देण्याचा शक्यतो टाळायचं. आणि जसं की आपण ती कमेंट पाहिलीच नाही असं इग्नोर करायचं. शक्यतो तुम्ही ना असं रिप्लाय देऊन, आणि आपण कसं आपण कितीही चांगला असलो ना तरी कसं शंभरात एक कांदा सडका असतोच, तसंच असतं. शंभरात एक व्यक्ती ती निगेटिव्ह कमेंट करणारच, तर त्याच्याकडं लक्ष द्यायचं का नाही द्यायचं हे आपल्यावर डिपेंड असतं. पण आपण लक्ष दिलंच नाही पाहिजे, कारण कसं आपण आहे ना त्या व्यक्तीकडे लक्ष दिलं ना आपला मूड खराब होऊन जातो. त्यामुळे ना लक्ष न देता आपण आहे ना आपलं काम चालू ठेवायचं असतं. यासाठी ना ज्या काही निगेटिव्ह कमेंट्स असेल ना तुम्हाला जरी दिसल्या ना तर तुम्ही इग्नोर करण्याचा प्रयत्न करा. मी जशी इग्नोर करते तशी.
तो आजीला म्हणा सांभाळून घे म्हणा, आज टाईम झाला.
एवढंच तुम्हाला सांगायचं होतं, कारण कसं एकमेकींमध्ये वाद घालून काहीच
मम्मीला काही टाईम नाही म्हणा आता
हे गाईच नाही खिशात.
उपयोग नाही आहे. तर चला ताई ना इथे ना मम्मीच्या पोळ्या चालू आहे, मी नैवेद्य भरून घेतला आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून वगैरे मम्मी मला म्हणे तू जेवायला बस, कारण सवाशीण जेवणासाठी मी थांबले होते.
हा, तो लहान आहे, तो गौरील दे.
तर कसं भावाला भूक लागली होती आणि सवाशीण कशी सवाशीण आधी जेवल्याशिवाय ना म्हणजे दुसरं कोणी जेवत नाही अक्षय तृतीयाच्या दिवशी, तर सवाशीण आणि उपवास करू दोन्ही पण जेव घालती मम्मी. तर उपवास करूचं ताट आहे ना दिलं, कारण कसं कोणी म्हण सणाच्या दिवशी कोणी एवढं येत नाही जेवायला, तर उपवास करूचं ताट गाईला दिलं आणि मी सवाशीण म्हणून इकडे जेवायला बसले. मम्मीच्या चालल्या आहे पुरणपोळ्या, तर ती म्हणे आधी आता तू जेवायला बस, कारण कसं भावाला पण भूक लागली होती, मम्मी जेवल्याशिवाय त्याला जेवता नाही येणार. तर इकडं मग मी बसले जेवायला, मम्मीच्या पुरणपोळ्या चालल्या आणि पुरणपोळ्या आहे ना खूप छान असतात बरं का मम्मीच्या. आता तरी ना घरात तव्यावरती बनवते, जर चुलीवरच्या पुरणपोळ्या असल्या ना तर खूप मोठ्या मोठ्या आणि खूप फुगतात बरं का, इतक्या छान पुरणपोळ्या बनवती ती. आणि दोन चाड्याच्या पोळ्या असतात, त्यामुळं मलाही त्याच पोळ्या आवडत्या आणि मलाही त्याच पोळ्या बनवायची सवय लागली आहे.
तर इथं मी घेतलं जेवण करून आणि माझ्यासोबत आहे ना रुईला पण खाऊ घालते. तर रुईला आहे ना फक्त असं म्हणजे अजिबात पाणी न टाकता रस काढला होता आणि आमच्यासाठी ना थोडंसं काहीतरी म्हणजे एक दीड एक किलो आंबे होते, तर त्याच्यात कपभर पाणी इतकंसं टाकलं होतं, कारण कसं खूप घट्ट रस पण पुरणपोळीबरोबर खाता नाही येत आणि तिच्यासाठी बनवला होता तो तो मी तिला खाऊ घालते. इकडं बघा रुईनी कशी नेलपेंटचा उद्योग केला आहे, सगळी कपाळाला पण नेलपेंट लावली, हाताला वगैरे सगळीकडेच नेलपेंट लावली. पप्पा बसले तर पप्पा म्हणे मी थोड्या वेळाने जेवतो. त्यानंतर आहे ना ही वेळ आहे संध्याकाळची, जेवण झाल्यानंतर काही शूट घेतलं नाही. तर आहे ना पावसाचं वातावरण झालं होतं आणि सकाळी ज्या कुरड्या केलेल्या होत्या ना त्या उलट्या पालट्या करायची वेळ चाल उलट्या पालट्या करायचं काम चालू होतं, कारण कसं त्या सुकल्या पाहिजे आणि दिवसभर एवढं कडाक्याचं ऊन नव्हतं, त्यामुळं थोड्याशा ओल्या राहिल्या त्या. तर इथं उलट्या करायचं काम चालू आहे, उलट्या करून जेणेकरून त्या लवकर सुटतील सुकतील आणि ना पाऊस जरी आला तरी मग शेडमध्ये ना ह्या खाटा तशाच ठेवून देता येतील, त्यामुळं असं उलट्या करून एका खाटावर सर्व कुरड्या काढून घेतल्या आणि रुई हे शूट घेते. तर चला ताईंनो, आता आहे ना बाकीचं पुढचं काही शूट घेतलेलं नाही मी, तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.